भीम. आज आयटकच्या माध्यमातून अंगणवाडी की सेव सेविका ज्या आहेत त्यांचं मानधन वाढवण्यासाठी आज जो मोर्चा होता, त्या संदर्भात आपण जाणून घेऊया त्यांच्या काय मागण्या आहेत. जय भीम मॅडम.
अ, आज अठ्ठावीस दिवस झाले आम्ही संपामध्ये सहभागी आहोत. अठ्ठावीस झाले. लहान मुलांना पोषण आहार, गरोदर मातांना पोषण आहार हा पोहोचत नाहीये, तरी शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. आमच्या मागण्या जास्त आहेत. आम्हाला मानधन नको, वेतन हवे आहे. पेन्शन लागू करा, ग्रॅज्युटी लागू करा आणि सरकारनं पण ते बी होत नसेल तर निवडणुकी बंद करा, आमदार खासदाराचं पेन्शन बंद करा. कारण आज एका साध्या कर्मचाऱ्याला तीस चाळीस पन्नास हजार रुपये पेमेंट आहे. आम्ही पाया घडवतो, म्हणजे लहान बाळापासून आम्ही त्याला नागरिक बनवतो, आम्ही पाया घडवतो, तर आम्हाला काहीच नाही. त्याच्यामुळे माझं सरकारला एकच मागणं आहे की त्यांनी आमचं मानधन नको, वेतन हवे आम्हाला आणि आमचे पगार वाढवावे.
हा, चल हां. हं.
नमस्कार, मी रेखा दिवे, अ, बचत गटाची अध्यक्ष आहे. आमचा आहार असतो. आ- आ- आहाराची मागणी केलेली आहे आम्ही अ, दरवाढीसाठी आणि आमचं म्हणणं एवढंच आहे, इतकी दिवसापासून आमचा संप चालू आहे, अ, सेविकांचाही अ, संप चालू आहे. यांच्याही मागण्या अ, पूर्ण कराव्यात, आमच्याही मागण्या ज्या आहेत दरवाढीच्या त्याही पूर्ण कराव्यात, हीच विनंती आहे.
अन्यथा काय करणार मग तुम्ही हे सरकार?
आंदोलन करणार आहे, उपोषण करणार आहे,
निवडणुकी बहिष्कार टाकणार आहे.
मुंबईला सुद्धा मोर्चाला जाणार आहे आम्ही.
किती संख्येने, किती किती महिला राहणार तिथं?
या देशामध्ये.
कि किती महिला राहणार तिथं आंदोलन?
लाखोने महिला राहणार आहेत तिथं, हजारांना पण नाही, लाखोने महिला.
हो. एकूण संख्या किती आहे अंगणवाडी की सेविका महाराष्ट्रात? अडीच लाख. बर, हे अडीच लाख महिलांचा प्रश्न अतिशय तुटपुंजिया मानधनावर त्यांना हे काम करावं लागते.
शासनाला वाटते आम्ही काही कामं करत नाही. जो बी पाया हा घडवतो तो अंगणवाडीच्या कर्मचारीच घडवतो. त्याच्यामुळे आमची मागणी रास्त आहे. कोरोनाच्या पिरियडमध्ये आम्ही जेवढे काम केले इतर कोणच केलं नाही.
मग तुम्हाला काय करोना योद्धा भेटला का पुरस्कार एखाद्याले?
नाही भेटला नाही आम्हाला.
मी मुंबईत हरपलो होते स्वतः. एक लाख पगार आहे, एक लाख पगार आहे, त्यांनी ड्युटी केली नाही, आम्ही दहा हजार.
बचत गट महिलांचाही दरवाढी करावी आणि अंगणवाडी सेविकांचाही पगारवाढ करावी, ही आमची विनंती आहे.